कॉलेजमधील एका ग्रुपला काही वेळाच्या अंतराने फोन आला. आपण सरकारी अधिकारी असल्याची बतावणी करून एका अज्ञात माणसाचा फोन आला. राज्यपालांच्या कार्यालयात रोजगाराच्या संधी उपलब्ध आहेत हे सांगण्यात आलं. तुमची प्राथमिक माहिती भरा, त्यासाठी खाली दिलेल्या लिंकला क्लिक करा असंही फोनवर सांगण्यात आलं. त्यानंतर लगेच फोनवरील संदेश आल्याचे नोटिफिकेशन मिळाले. नक्की काय प्रकार आहे हे समजून घेण्यासाठी काही विद्यार्थ्यांनी लिंकला क्लिक केले आणि त्यांचे खाते हॅक करण्यात आले. या सर्व ग्रुपने एकमेकांशी प्रत्यक्ष भेटून किंवा फोनवर संपर्क करून अशा प्रकारचा फोन आल्याचे सांगितले. हा प्रकार फसवणुकीचा आहे हे त्वरित लक्षात आले. सायबर पोलिसांची मदत घेण्यात आली. प्रत्येकाने आपापल्या बँक खात्यासंदर्भातील माहिती संबंधित बँकेला दिली. त्यामुळे कोणाचेही आर्थिक नुकसान झाले नाही. लक्षात ठेवा, कोणत्याही सरकारी कार्यालयातून रोजगारासंदर्भात फोन केला जात नाही. तेव्हा अनधिकृत सोर्सकडून आलेल्या लिंकवर क्लिक करू नका. सावधगिरी बाळगून देखील हॅकिंगचा प्रकार झाल्याचे लक्षात आले तर सायबर पोलिसांशी संपर्क करा आणि आर्थिक फसवणूक होणार नाही याची खबरदारी घ्या.